अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आज आहे 14 नोव्हेंबर, आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की आज रात्री ठीक रात्री 12 वाजता म्हणजे 14 नोव्हेंबर आज आहे आणि त्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता ज्यावेळेस 15 तारीख लागते ठीक रात्री 12 वाजता हरिहर भेट होणार आहे आणि आज त्याच दिवसाला वैकुंठ चतुर्दशी असं देखील म्हटलं जातं. अतिशय महत्त्वाचा हा दिवस असणार आहे आजचा. त्याचबरोबर वर्षातून एकदाच ही गोष्ट घडत असते आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आणि अक्षरशः खूप विलक्षण योग असा म्हणायला पाहिजे की आपल्या सगळ्यांना हा अनुभवास मिळणार आहे की या दिवशी हरिहर भेट म्हणजे काय, श्रीहरी विष्णू आणि भगवान शंकरांचं गळा भेट या दिवशी ठीक रात्री 12 वाजता ही होत असते, ज्यालाच हरिहर भेट म्हटलं जातं आणि या दिवसाला वैकुंठ चतुर्दशी म्हटलं जातं. चतुर्दशी, आता तुम्ही म्हणता की ताई आपली मंगळवारीच आपली एकादशी, कार्तिकी एकादशी झाली आहे, काल द्वादशी तिथी होती आणि आज त्रयोदशी असेल, तर हो, आज सकाळी 9:45 पर्यंत, आज 14 नोव्हेंबर तारीख आहे, गुरुवार आहे, आज सकाळी 9:44 पर्यंत त्रयोदशी होती आणि त्यानंतर चतुर्दशीची तिथी चालू होणार आहे. त्यामुळे आज वैकुंठ चतुर्दशी देखील असणार आहे आणि आज रात्री ठीक 12 वाजता हरिहर भेट ही घडून येणार आहे. अतिशय विलक्षण योग हा असणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी हा अनुभवा. आणि या दिवशी आपल्याला म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी या दिवशी ठीक रात्री 12 वाजता आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काय की आपल्याला आपले जे काही भगवान शंकर आहे किंवा श्रीहरी विष्णू महाराज आहेत त्यांच्यासाठी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला त्यांच्यासाठी काहीतरी एक छोटीशी एक सेवा करायची आहे जी अत्यंत प्रभावी असणार आहे. या सेवा केल्याने ना कोणता तुम्हाला घबाड मिळणार आहे, ना कोणती लक्ष्मी प्राप्ती होणार आहे, ना कुठले तुमचे आर्थिक प्रश्न सुटणार आहेत. मी असं म्हणणार नाही की भरपूर काही तुम्हाला भेटणार आहे या आजच्या सेवेने, तर नाही. आजची जी काही हरिहर भेटीची जी काही सेवा असणार आहे किंवा वैकुंठ चतुर्दशीची जी काही सेवा असणार आहे ती फक्त काय असणार आहे की आपल्या हातून जे काही नकळतपणे जे काही पापं घडले असतील, जे काही म्हणजे आपल्या रोजच्या दिवसामध्ये सुद्धा आपल्या हातून नकळतपणे काहीतरी चुका घडत असतात, त्या त्या पापाचं क्षालन होण्यासाठी किंवा ते पापातून आपण मुक्तता मिळण्यासाठी हा दिवस आपल्या त्या सेवेने त्या पापातून आपण मुक्त होणार आहोत. त्यामुळे आणि त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकर आणि श्रीहरी विष्णू यांनी जो काही आपल्या जगाचा कारभार सांभाळतात किंवा आपल्यासाठी जे काही ते करतात त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असणार आहे. त्यामुळे आज आता ठीक 12 वाजता आपल्याला अत्यंत प्रभावी जी गोष्ट किंवा उपाय किंवा सेवा म्हणा तुम्ही ती करायचीच आहे. प्रत्येकानेच करा, प्रत्येकाने करा, मी अशी तुम्हाला विनंती करेन. तर मंडळींनो, हीच गोष्ट जाणून घ्यायची असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आज 14 नोव्हेंबर, आज वैकुंठ चतुर्दशी आहे.
आणि अशीही मान्यता आहे की आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता जी हरिहर भेट होणार आहे त्यावेळेस जर आपण त्याचे साक्षीदार झालो, रात्री 12 वाजता जागून आपण जर साक्षीदार झालो त्या क्षणाचे, हरिहर भेटीच्या क्षणाचे, तर नक्कीच आपल्याला सुद्धा त्या दिवशी जर आपण ती काही सेवा सांगणार आहे ती सेवा जर केली तर नक्कीच आपल्याला सुद्धा वैकुंठामध्ये आपल्याला स्थान मिळतं. त्यामुळे सांगते आहे की तुम्हाला ही नक्कीच विलक्षण जो योग आहे, जो दिवस आहे तो फक्त वर्षातून एकदाच अनुभवायस मिळत असतो. तर आता वैकुंठ चतुर्दशी म्हणजेच हरिहर भेट यामागे काय गोष्ट आहे, तर आपणास माहिती असेल बघा की ज्यावेळेस आषाढी एकादशी होती त्यावेळेस आषाढी एकादशीपासूनच भगवान श्री विष्णू जे आहेत, जे जगाचे पालन करते आहेत, जगाचा कारभार सांभाळतात, जे श्रीहरी विष्णू आहेत ते शेषशय्येवरती निद्रावस्थेत गेलेले होते, म्हणजे झोपी गेले होते अशी मान्यता आहे. तिथून म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत ते 4 महिने निद्रावस्थेतच असतात श्रीहरी भगवान विष्णू. आणि त्यावेळेस म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी रात्री श्रीहरी विष्णू हे झोपी जाणार असणारमुळे त्यामुळे जगाचा कारभार कोण सांभाळणार, जगाचा कारभार कोण बघणार याच्या चिंतेमध्ये असताना त्यांनी श्रीहरी विष्णूंनी जगाचा पूर्ण कारभार हा निद्रावस्थेत जाण्याच्या अगोदर भगवान शंकरांकडे त्यांनी सोपवला होता. आणि त्या दिवसापासून म्हणजे आषाढी एकादशीपासून ते आता मागच्या कार्तिकी एकादशीपर्यंत पूर्ण जगाचा कारभार पालन करते जे होते ते भगवान शंकर होते, त्यांनी सगळा कारभार पाहिलेला आहे. आणि कार्तिकी एकादशी दिवशी ज्यावेळेस भगवान श्री विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होतात त्याच्या दुसऱ्याच दिवशी श्री हरी विष्णू आणि भगवान शंकरांची ही गळाभेट म्हणजेच हरिहर भेट ही रात्री ठीक 12 वाजता होत असते वैकुंठ चतुर्दशी या दिवशी. तर आता तुम्हाला ही गोष्ट कळाली असेल. तर आपणास माहिती असेल की आता म्हणजे कार्तिकी एकादशी दिवशी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस वैकुंठ चतुर्दशी येते त्या दिवशी रात्री ठीक 12 वाजता त्या भगवान शंकर आणि श्रीहरी विष्णू यांची गळाभेट होते, एकमेकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि श्रीहरी विष्णू हे भगवान शंकरांना म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना त्या दिवशी रात्री म्हणजे कधीच आपल्याला माहिती असेल की भगवान शंकरांना कधीच तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही, कारण की ते वैरागी आहेत भगवान शंकर, त्यामुळे त्यांना तुळशीपत्र अर्पण केले जात नाही, फक्त बेलपत्र अर्पण केले जातात आणि पांढरी फुलं अर्पण केली जातात. आणि त्याचबरोबर तुळस जी आहे ती विष्णुप्रिय आहे, त्याच्यामुळे ती फक्त विष्णूंनाच अर्पण केली जाते वर्षभर. पण वैकुंठ चतुर्दशी या दिवशी रात्री ठीक 12 वाजता फक्त एकच दिवस असा आहे की ज्या दिवशी भगवान श्री विष्णूंनी भगवान शंकरांनी जो जगाचा कारभार सांभाळला होता 4 महिने ते निद्रावस्थेत असताना त्याची कृतज्ञता म्हणून त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी ते फक्त त्याच दिवशी रात्री ठीक 12 वाजता आज तुळशीपत्र हे भगवान शंकरांना अर्पण केलं जातं. हो, या दिवशी अर्पण केलं जातं आणि भगवान शंकर सुद्धा ते स्वीकारतात. आणि या दिवशी भगवान शंकरांचं आपण जे काही बेलपत्र आहे ते श्रीहरी विष्णूंना अर्पण केलं जातं. एक बेलपत्र अर्पण करा किंवा विषम संख्येमध्ये तुळशीपत्र आणि बेलपत्र अर्पण करा तरीही चालेल, काही हरकत नाही. एक जरी मिळालं तरी चालेल. पण या दिवशी नक्कीच श्री हरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करावे आणि भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करण्याचा खूप मोठं हा भाग्य मानायला हवं, कारण की आपण वर्षभर कधीच भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही, नैवेद्यामध्ये पण नाही आणि त्यांना कधी पूजेमध्ये सुद्धा अर्पण केले जात नाही. पण वैकुंठ चतुर्दशी हरिहर भेट हा असा योग आहे की या दिवशी भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण केलं जातं. तर आपणास माहिती असेल की कार्तिकी एकादशीनंतर जी चतुर्दशी येते म्हणजेच वैकुंठ चतुर्दशी, या दिवशी श्रीहरी विष्णू जे आहे ते जगाचा कारभार म्हणजेच भगवान शंकर श्रीहरी विष्णूंना त्यांचा जो कारभार आहे, जगाचा कारभार, ते भगवान विष्णूंना समर्पित करतात, त्यांच्याकडे सोपवतात आणि भगवान शंकर हे कैलास पर्वतावर म्हणजे हिमालयामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून जातात आणि परत आपले जे श्रीहरी विष्णू आहे जगाचे पालन करते ते परत आपला जगाचा कारभार हाती घेतात आणि कारभार पाहायला सुरुवात करतात. तर म्हणूनच सांगते की तुम्हाला आज रात्री म्हणजे आज गुरुवार आहे, आज रात्री ठीक 12 वाजता तुम्हाला जागून श्री हरी विष्णू आणि भगवान शंकरांची अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं आहे. तर अत्यंत महत्त्वाचा योग असणार आहे आणि खूप ठिकाणी हा जी हरिहर भेट आहे ती घडवून आणली जाते. भरपूर मंदिरांमध्ये सगळीकडे काशी जे आहे किंवा गया वगैरे आहे तिथे भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामुळे आपण सुद्धा या गोष्टीचे साक्षीदार व्हा आणि खूप जण, मी सुद्धा प्रत्येक वर्षी रात्री ठीक 12 वाजता वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ती सेवा करते. आणि हो, आपण ज्यावेळेस ते बेलपत्र आज रात्री ठीक 12 वाजता ते अर्पण करणार आहे भगवान शंकरांना तुळशीपत्र आणि श्री हरिविष्णूंना बेलपत्र, ही आपली ते अर्पण करायचं रात्री ठीक 12 वाजता, धूपदीप लावायचा, अर्पण करायचे पत्र वगैरे. आणि ते पत्र अर्पण करताना म्हणजे भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करताना शिव अष्टोत्तर नामावली जी आहे नित्यसेवेच्या पोथीत आहे बघा, ती तुम्हाला किंवा युट्यूबला किंवा गुगलला भेटून जाईल तुम्हाला. ती अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत तुम्हाला 108 जर तुम्हाला तुळशीपत्र भेटली तर ती प्रत्येक नावाला अर्पण करा, प्रत्येक नाव घेऊन अर्पण करा पिंडीवरती भगवान शंकरांच्या. नाही भेटली तर एक जर तुळशीपत्र असेल तरी सुद्धा ते एक तुळशीपत्र घेऊन तुम्ही 108 नावं म्हणू शकता आणि शेवटच्या नावाला तुम्ही ते तुळशीपत्र भगवान शंकरांना अर्पण करावे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंना बेलपत्र अर्पण करताना आपल्याला श्रीहरी विष्णूंची जी काही तुम्हाला माहिती विष्णू सहस्र नामावली आहे ती विष्णू सहस्र नामावली म्हणत म्हणत तुम्ही ती बेलपत्र अर्पण करायचं आहे. एक बेलपत्र असले आणि 1000 नावं जर तुम्ही म्हटली तरीही चालेल. शेवटच्या हजारच्या नावा हजारवा जो काही नाव असेल त्यावेळेस तुम्ही ते बेलपत्र अर्पण करावं. जर तुम्हाला 1000 नावं म्हणजे विष्णू सहस्र नामावली म्हणणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय असं तुम्ही म्हणत म्हणत ते बेलपत्र अर्पण केलं तरी चालेल. जर शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला नाही भेटली तर ओम नमः शिवाय म्हणून सुद्धा तुम्ही तुळशीपत्र अर्पण केलं पिंडीवर तरीही चालेल, काही हरकत नाही.
तर आता ह्या गोष्टी नक्कीच करायच्या आहेत. आणि ह्या म्हणजे बेलपत्र किंवा तुळशीपत्र ह्यांना एकमेकांना अर्पण केल्यानंतर आपल्याला या दिवशी विष्णूंची सेवा आवर्जून करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला नक्कीच जमलं तर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे फलश्रुतीसहित, आणि त्याचबरोबर श्री विष्णू सहस्त्रनाम या पोथीचं नक्कीच एक पाठ, एका म्हणजे एक वेळेसच पण एका बैठकीमध्ये एक पाठ करायला विसरू नका, आवर्जून करा. आणि नक्कीच तुम्हाला खरं सांगते, तुमचे जे काही आयुष्यामध्ये हातातून काही गोष्टी वाईट गोष्टी घडल्या असतील, काही पापं घडली असतील, नक्कीच त्या पापाचं क्षालन होईल, तुम्हाला अभयवर प्राप्त होऊ शकतो आणि नक्कीच वैकुंठामध्ये सुद्धा तुम्हाला स्थान मिळू शकतं. त्यामुळे प्रत्येक सेवा मी सांगेल की प्रत्येक सेवा फक्त लक्ष्मी प्राप्तीची, आर्थिक प्रगतीची, कर्ज निवारणासाठी ह्यासाठीच असते असं नाही. काही काही सेवा आहेतच, पण अशा पण काही गोष्टी आहेत की आपण त्या करायला पाहिजे. कारण की शेवटी काय आहे, आपण ज्यावेळेस जातो, मृत्यू ज्यावेळेस आपल्याला येतो त्यावेळेस आपण काही सगळं काही घेऊन जाणार नाही आहे सोबत. फक्त आणि फक्त आपल्यासोबत जे काही पुण्याचं गाठोडं आहे, चांगले कर्म आहे, तेच आपल्यासोबत फक्त येणार आहे. आणि त्यानुसारच आपला स्वर्ग, नरक असेल किंवा वैकुंठ असेल हे आपल्याला स्थान निश्चित होणार आहे. त्यामुळे आपल्यासोबत मोठं घबाड पैसा हे कमवणं प्रत्येकाला त्याची गरज तर आहेच. आपल्याला जे काही भौतिक गोष्टी आहेत, आपल्या कौटुंबिक गोष्टी म्हणजे सगळं काही करण्यासाठी पैसा लागतोच, पण एकदम त्याची एवढी पण आस धरू नका त्या पैशाची, एवढं पण त्याच्या मागे पळू नका की नक्कीच आपल्या हातून चांगले कर्म करायचं राहून जाईल, पुण्य कमवायचं राहून जाईल. म्हणून कुठली तरी एखादी अशी पण सेवा करा नक्कीच की बा जेणे आपल्या आयुष्यामध्ये पुण्याचं गाठोडं पण हे खूप मोठ्या प्रमाणात साचेल आणि नक्कीच मृत्यूनंतर आपल्याला चांगल्या ठिकाणी स्थान मिळेल. त्यामुळे तुम्हाला गोष्टी कळाल्या असेल. आणि अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की ज्या वेळेस तुमची 12 वाजता तुम्ही तुळशीपत्र, बेलपत्र भगवान शंकर आणि विष्णूंना अर्पण करताल एकमेकांना, तर त्यानंतर तुम्हाला जी काही तुम्ही सेवा करताल त्या सेवा झाली की लगेच तुम्ही महादेवाच्या पिंडीवरून ते तुळशीपत्र उचलून घ्या आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या पिंडीवरून मूर्तीवरून तुम्ही किंवा फोटोवरून बेलपत्र उचलून घ्या. कारण की त्यानंतर दुसरा दिवस चालू होतो आणि आपणास माहिती आहे की दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र आपण अर्पण करत नाही. त्यामुळे नक्कीच त्या सेवा झाल्या की तुम्ही ते काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा जो म्हणजे आज रात्री ठीक 12 वाजता जी हरिहर भेट होणार आहे त्याचे तुम्ही नक्कीच साक्षीदार व्हा. तुमच्या घरामध्ये नक्कीच तुम्हाला अडचण आली असेल महिलांना, तर घरातल्या कुठल्या आपल्या पुरुष मंडळी असतील, मिस्टर असतील, मुलं असतील, जे त्यांच्याकडून ही सेवा करून घ्या. पण वर्षातून एकदाच ही संधी मिळणार आहे, त्यामुळे ही संधी सोडू नका, नक्की सांगू इच्छिते. आणि त्यांना पण तिसरा चौथा दिवस आहे, त्यांनी ही सेवा त्यांना करणं शक्य होणार नाही, पण घरातल्या इतर मंडळीकडून तुम्ही करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.